नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालचा जो व्हिडिओ होता तिथपर्यंत तुम्ही बघितलं की आम्ही दिल्लीवरून पुण्याला आलो होतो. तर पुण्याला उतरताच लँडिंग करते आता एरोप्लेन. तर बघा कसं वातावरण झालेलं आहे, पूर्ण पाऊस चालू होता आणि ढग जे आहेत ना असे पळत होते. तर पुणे एअरपोर्टला आहे ना पहिल्यांदाच उतरलो होतो आम्ही, नाहीतर मुंबई एअरपोर्टवरून जात होतो. तर छान होतं पुण्याचं एअरपोर्ट पण. आणि मी, इशू आणि हर्षू तिघं पण मग उतरलो पुणे एअरपोर्टला. आणि त्याच्यानंतर दादा आम्हाला घ्यायला आले होते. तर टॅक्सी बघत होते, टॅक्सी काही भेटली नाही. मग ऑटोने आम्ही स्वारगेटला गेलो आणि स्वारगेटवरून आहे ना आम्हाला सोलापूरकडे जाणारी बस भेटली. मग त्याच्यातून बसलो आम्ही आणि टेंभुर्णीला उतरलो. मग टेंभुर्णीमधून लातूरकडे जाणाऱ्या बसने ना कुर्डवाडीला आलो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग आलो गावाकडे लोणीला. तर हर्षू बघा कसा बघतोय. तर कुर्डवाडीमध्ये उतरल्यानंतर दादांनी ना घरी आलो आम्ही. त्याच्यानंतर मग झाडाचे पेरू काढले होते. हे झाडाचे म्हणजे घरच्या झाडाचे खायची वेगळीच मजा असते. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळीच हॉस्पिटलला आम्ही आलो होतो. आत्या, ताई, भैया, त्याच्यानंतर दादा आणि इशू, हर्षू हॉस्पिटलला आलो. त्याच्यानंतर हॉस्पिटलची प्रोसिजर वगैरे केली. नंतर मला ॲडमिट केलेलं होतं आणि ॲडमिट केलं. त्याच्यानंतर माझं जे काम होतं ते ऑपरेशन झालं सक्सेसफुल. आणि त्याच्यावरती आता मी झोपलेली इथं बेडवर. तर आता दुसरा दिवस आहे आज हॉस्पिटलमधला. आणि आता सलाईन वगैरे काढलं माझं, इकडं संपले ते सलाईन, तिकडं काढून ठेवले. आणखी लावायचे दुसरं, तर बघू आता कधी लावतेत. आता थोडंसं फ्रेश वगैरे होते, केस वगैरे विंचरते. तर आता परवा दिवशी सोडणार आहेत आम्हाला हॉस्पिटलमधून. तर आता बघू पुढं काय काय होतंय ते. ईशून हर्ष आत्ता बाहेर नेलेत आत्यांनी, नाश्ता वगैरे केला त्यांनी आणि बाहेर खेळते आता तिथं. चला तर मग आता आवरून घेते माझं, आधी फ्रेश होते, नंतर बोलते. तर आवरले मी, फ्रेश वगैरे झाले आणि ईशू हर्षू बघा तिकडं खेळते. मला दाखवत
तो कोण आहे? पप्पा आहे का बघ बरं, पप्पा आहे का बघ बरं.
पलीकडच्या साईडला हर्षू बघा.
तर बघ की पप्पा आहे का कोण आहे बघ की.
आणि ईशू कुठे गेली? ईशू
येसो इकडे येते का नाही? वर चढते तिकडे कशाला?
ताई बसले त्यांच्यापाशी. येता यायला इकडून.
नाही यायचा.
तापवलं का पाणी?
टाकून ठेवलंय, आलाय समोर.
हम्म व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
कोणाचं आहे? व्हिडिओ चालू, व्हिडिओ. हा हा हा.
खरं कशाशिवाय राहतच नाही ती, सारखी त्याला आवरावर.
ती चढली का काय का बघ इकडं होऊन जरा.
सोफा.
नाही चलली काय वर?
चढली की, चढून आली वरती काय, ती चढून आली वरती,
ती आरडती म्हणूनच बघ तिला जरा.
चल नको वर. चल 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 चल.
ती चढत आहे मग.
पड बिड नको, घे इकडं.
कुठं?
मला म्हणती ही ती म्हणती तिकडं चल.
असंच लेकरांचा कालवा चाललेला आहे.
पाणी तापवाय गेलती तिकडं, का नेलं नाही म्हणते.
असंच आमचा आजचा दिवस जाईल वाटते. आता सगळं फ्रेश वगैरे झाले, मी ब्रश केला. आता दादा गेलेले नारळ पाणी आणायला, आल्यानंतर मग नारळ पाणी लिक्विड घ्यायला सांगितलं मला, तर घेईन आता नारळ पाणी वगैरे.
तिकडं इथं चल म्हणते बसायला.
मी पाणी आणा जाणार.
तर आता आज आहे तिसरा दिवस हॉस्पिटलमध्ये. तर सकाळीच फ्रेश वगैरे झाले मी आणि आज जरा थोडंसं ब्रश वगैरे केला, नाश्ता केला आहे, गोळ्या वगैरे घेतले नाश्त्यानंतर. आणि आता माझं झालं आहे आता आराम. आणि सगळेजण म्हणजे इशू, हर्षू, आत्या, ताई ते सगळे गेलेत बाहेर कपडे धुण्यासाठी. नाही हर्षू तिथे खेळायला गेलेत खाली. मी येतील आता थोड्या वेळाने. आता बघू आज डिस्चार्ज देतील नाही तर उद्याच्याला.